परमेश्वरानं हे काम माझ्याकडून करून घेतलं आणि पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचं कल्याण झालं, याचं मला समाधान वाटत आहे. म्हणून मी प्रत्येक बंधाऱ्यावर जाऊन जलपूजन करून मुळा प्रवरामाईची कृतज्ञता व्यक्त केली. त्या दरम्यान तेथे कुठलेही राजकीय वक्तव्य केले नाही. मात्र ती बाब काहींना मानवली नाही आणि त्यांनी माझ्यावर टीका केली. मानोरी बंधारा फुटला त्यावेळी तुम्ही आमदार होते, तेव्हा काही काम न करता तुम्ही कोठे गेले होते, असा सवाल उपस्थित करत माजी आमदार शिवाजी कर्डिलेंचा नामोल्लेख टाळत माजी खासदार प्रसाद तनपुरेंनी कर्डिलेंवर पलटवार केलाय. राहुरी तालुक्यातल्या मांजरी येथे ते बोलत होते. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील मुळा नदीवरील बंधाऱ्यावर सकाळी माजी खासदार प्रसाद तनपुरे, आमदार लहू कानडे यांच्या हस्ते जलपूजन संपन्न झाले. यावेळी अरुण नाईक, बाजार समिती संचालक बाळासाहेब खुळे, माजी उपसभापती रवींद्र आढाव, सरपंच लताबाई आंबेडकर, भारत विटनोर, अशोक विटनोर, सोपान बाचकर, कोंडीराम विटनोर, गोरक्षनाथ घोलप, पोपट घोलप, लक्ष्मण चोपडे, भानुदास चोपडे, अनिल बिडे, जयवंत गुडधे, बाबासाहेब विटनोर, अशोक कुलट, प्रकाश आढाव, दादासाहेब कुलट, रखमाजी जाधव, शिवाजी जाधव, अण्णासाहेब भिडे, कुशाराम जाधव, रंगनाथ जाधव, कुंडलिक तुवर, राजेंद्र जंगले, विजय जंगले, बाबासाहेब जाधव, विठ्ठल जाधव, रवींद्र जाधव, बाबासाहेब तुवर आदींसह लाभधारक शेतकरी उपस्थित होते.
मुळा नदीवरील मांजरी येथील जो केटीवेअर आपण तयार केला तो आज पूर्णपणे भरलेला आहे आणि हे पाणी आपलं जीवन आहे. या पाण्यामुळे आपली शेती फुलते, पशु पक्षी सर्वांनाच जीवन मिळतं. म्हणून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फक्त आपण मुळामाईचं जलपूजन करतो. कोणीही करावं, माझी काही हरकत नाही. काही दिवसापूर्वी पलीकडच्या भागाचे आमदार शंकरराव गडाख यांनी जलपूजन केलं. अजून जर कोणाला करायचं असेल ते करावं, पण ते फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. त्याच्या आडून राजकीय टीका करणं काही योग्य नाही. आज हा इकडचा भाग तुम्ही सगळा पाहिला असेल की हिरवागार आहे, समृद्ध आहे. याचं कारण राहुरी तालुक्याला कधीही दुष्काळ भासत नाही. याचं कारण मुळा नदीवरील 4 बंधारे आणि प्रवरा नदीवरील 3 बंधारे जे मी तयार केले. 1980 साली मुळा धरणातलं पाणी हे संपूर्णपणे शेतीसाठी होतं, पण नंतर नंतर पिण्यासाठी पाणी वळवण्यात आलं, कारखानदारीसाठी पाणी वळवण्यात आलं आणि ते देणे योग्यच होतं. उद्योगधंदे वाढले पाहिजेत, लोकांना चांगलं पाणी मिळालं पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाही. पण हे होत असताना शेतीसाठीचं पाणी मात्र कमी होत चाललं आणि याची जाणीव मला 1980 साली आमदार झाल्यानंतर झाली.
की आपण पिण्याचं पाणी थांबवू शकत नाही, उद्योगधंद्याचं पाणी थांबवू शकत नाही, शेतीला तर पाणी मिळालंच पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण आत्ताच काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. तहान लागल्यानंतर आड खाणं हे काही व्यवहार नसतं. म्हणून काय केलं पाहिजे, तर माझ्या डोक्यात एक विजन होतं की निसर्गाने आपल्याला दोन मोठ्या सुविधा दिल्या आहेत, भांडी दिलीत. एक म्हणजे मुळा नदीचं मोठं पात्र लांब रुंद आणि दुसरं प्रवरा नदीचं. पाऊस पडल्यानंतर धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर जे पाणी समुद्राला जातं ते पाणी आपण इथं या दोन्ही पात्रामध्ये जर केटीवर्स बांधले, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले, ते आपल्या सगळ्याला उपयुक्त ठरेल. आणि अशा हेतूनं आपण 1989 सालापासून ही केटीवरची शृंखला तयार करण्याचं काम सुरू केलं आणि साधारणतः 93 साली हे साती केटीवर म्हणजे मुळा नदीवरती डिग्रस, मानोरी, मांजरी, वांजुळपे आणि त्याचप्रमाणे प्रवरा नदीवरती केसापूर, मालुंज आणि वांगी असे 7 केटीवर आपण तयार केले. आणि या 7 केटीवर म्हणजे साधारणतः 1 TMC पाणी साठतं आणि त्याचं युटिलायझेशन जवळ 1.5 TMC आहे. आणि याच्यामुळं श्रीरामपूर तालुका, नेवासा तालुका, शेवगाव तालुका आणि राहुरी तालुका यांना पुष्कळसा शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे, बागायती शेती झालेली आहे, समृद्धी झालेली आहे. आता फक्त म्हणून याचं आपण कुठंतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे म्हणून आम्ही जलपूजनाचा कार्यक्रम केला. काही ना ते रुसलं नाही, पण आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की हे जरी असलं तरी बऱ्याच वेळा असं होतं की पाणी मिळत नाही. आणि म्हणून 15 जुलै 2005 विधिमंडळाचा शेवटचा दिवस त्या आमच्या कारकिर्दीचा होता आणि त्यानंतर इलेक्शनच लागणार होतं. त्यावेळेला मी तत्कालीन पाटबंधारे खात्याचे मंत्री पद्मसिंह पाटील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.